महायुतीत राहून सत्तेच्या खुर्च्या भोगायच्या पण निवडणुकीत काड्या करायच्या असला उद्योग सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचा सुरू आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला अजित पवारांच्या आमदारांना पाठिंबा दिलेला आहे. पण हा पाठिंबा देताना राष्ट्रवादीचे आमदार उघडपणे विरोधकांच्या गोटात मात्र जायला तयार नाहीयेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत छगन भुजबळ वेगळा निर्णय घेण्याच्या परिस्थितीमध्ये असतानाच आता अजित पवारांबरोबर गेलेल्या आमदारांपैकी एक असलेले दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनीही आपल्या वाढदिवसाला शरद पवारांचे फोटो छापलेले आहेत. 19 जूनला नरहरी झिरवाळ यांचा वाढदिवस असल्यानं काही वर्तमानपत्रात शरद पवारांचा फोटो छापण्यात आलेला आहे, तर काही वर्तमानपत्रांमध्ये जाहिरातीत एक रिकामी पांढरी चौकट ठेवण्यात आलेली आहे. आता ही चौकट कुणासाठी, या चौकटीत कुणाचा फोटो येणार, नरहरी झिरवाळ पण वेगळा मार्ग स्वीकारणार का, अशा विविध चर्चांना यामुळे उधाण आलंय. एकीकडे सत्तेत राहून पदं मिळवायची आणि दुसरीकडे यांचेच आमदार भाजपावर नाराज होणार, नेमकं काय चाललंय अजित पवारांच्या राष्ट्रवादीत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Ajit पवारांचे आमदार कशा पद्धतीनं भाजपावर डोळे वटारतायत ते पाहणार आहोतच, पण त्याआधी नरहरी झिरवाळ यांनी काय केलंय त्यावरती एक नजर टाकणार आहोत. नरहरी झिरवाळ हे अजित पवारांच्या गटातले आमदार आहेत. ते वेगळा निर्णय घेण्याची शक्यता वाढण्यामागचं कारण म्हणजे त्यांनी शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये थेट ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे यांना पाठिंबा जाहीर केला. या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये गुळवेंचं काम करावं असे आदेश झिरवाळ यांनी दिलेले आहेत. झिरवाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्त संदीप गुळवे यांनी त्यांची भेट घेतली. झिरवाळ यांच्याकडून संदीप गुळवे यांना आगळं वेगळं बर्थडे रिटर्न गिफ्ट देत थेट जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. कौटुंबिक संबंध असल्यानं आपण गुळवेंना पाठिंबा देत असल्याचं झिरवाळ यांनी या निमित्तानं जाहीर केलं. आता हे सगळं एकीकडे सुरू असताना दुसरीकडे नाशिकचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ हे देखील नाराज असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. भुजबळ यांना लोकसभा तसंच राज्यसभा निवडणुकीमध्ये डावलण्यात आल्याचं बघायला मिळालं. लोकसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत असलेल्या भुजबळांना अगदी शेवटपर्यंत उमेदवारी जाहीर झाली नाही. लोकसभा नाही तर किमान राज्यसभा तरी वाट्याला यावी यासाठी त्यांनी रस दाखवला, मात्र तिथेही त्यांच्या पदरी निराशाच आली. राज्यसभेसाठी अजित पवार यांच्या पत्नी आणि बारामतीमधून लोकसभा निवडणूक पराभूत झालेल्या सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळेच भुजबळ नाराज असल्याची चर्चा सुरू झालेली आहे.
नरहरी झिरवाळ किंवा छगन भुजबळ एवढीच नाराज नेत्यांची नावं नाहीयेत, यात रोज कोणाची ना कोणाची तरी भर पडतेच आहे. राष्ट्रवादीला सोबत घेतल्यानं भाजपाला राज्यभर फटका बसला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं इंग्रजी मुखपत्र द ऑर्गनायझरनं पहिल्यांदा या मुद्द्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीवरती तोफ डागली. निकालानंतर लागलीच भाजपाला आरसा दाखवण्यात आला. भाजपनं त्यांना सोबत घेऊन किंमत कमी केल्याचं ऑर्गनायझरनं म्हटलं. आता विधानसभेपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे डॅमेज कंट्रोलची जबाबदारी देण्यात आलेली आहे. पराभवाचं चिंतन करायचं सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते मात्र वाटेल ती वक्तव्य करून या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करतायत. संघाच्या मुखपत्रात कुणीतरी लेख लिहिला, त्यानंतर सातत्यानं अजित पवारांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न हा राज्यामध्ये सुरू झालेला आहे. भाजपाच्या एका बैठकीत सुद्धा काही नेत्यांनी भाजपच्या पराभवाचं खापर अजित पवारांवरती फोडलेलं आहे. जर अशा प्रकारे अजितदादांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असेल तर आम्हाला निश्चित वेगळा विचार करावा लागेल, अशी प्रतिक्रिया आमदार अमोल मिटकरी यांनी एका वृत्तवाहिनीला दिली. तर दादांच्याच राष्ट्रवादीच्या पुण्यातल्या एक स्थानिक नेत्या काय म्हणतात बघा. महायुतीत आम्ही ज्या विकासाच्या मुद्द्यावर लोकांची कामं करण्यासाठी म्हणून गेलो, संघाच्या बैठकीत जी काही चर्चा झाली ती त्यांची अंतर्गत बाब आहे. अजितदादांना घेऊन त्यांचं काही नुकसान झालेलं नाहीये, पण भाजपावरची जी काही नाराजी आहे त्याचा फटका अजित पवारांना बसला, अशी मुक्ताफळं या स्थानिक नेत्यांना उधळलेली आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित होता तसा निकाल लागला नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली. पदमुक्त करण्याची विनंती देखील त्यांनी भाजप नेतृत्वाकडे केली होती, पण ती मान्य झाली नाही. भाजपा आत्मपरीक्षण करून विधानसभेच्या तयारीला लागलेला असतानाच मित्रपक्ष मात्र हमरीतुमरीवरती आलेला आहे. अजित पवारांनीही त्यांच्या पक्षाच्या कामगिरीबद्दल जबाबदारी स्वीकारली, पण त्यांचे नेते मात्र पराभवावर चिंतन करण्याच्या ऐवजी उलट भाजपला लक्ष्य करतानाच दिसून येतात. महायुती बळकट करण्याचं सोडून मंत्रिपदावरती डोळे ठेवून ते आहेत, हे चित्र दुर्दैवानं सध्या तरी दिसून येते. अजित पवारांनी अशा नेत्यांना वेळीच आवर घातला नाही तर त्याचा फटका भाजपापेक्षा त्यांच्या राष्ट्रवादीलाच बसण्याचा धोका अधिक आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.